काय सांगू माय नने, वायगोळा लय उठाला, रात्रीच्या दोन दोन ला परसाकड जावा लागालय बघ.
दादाला काय मरी आली काय दवाखान्यात न्यायला? तू सगळं शेत खायलाय की.
आणि बघ की ती डुकरी आहे की नाही, एकाशी पिठलं भाकर खाऊ लागली. मी बाजूला बसलो तर मला म्हणाले, इकडे बघू नको, पोट फुगीशील. मी का तिच्या पिठलं भाकर येऊन बसलो काय? तूप रोटी खालेली बाई हो मी. मऊ शेत खायले तर मलाच खायला देणार चले तर.
माय, तू त्याच्या मध्ये पडू नको, तुला बी जराशी कतन लावायची सवय हाय बघ.
तुम्ही सगळे एक वाग, तुम्ही सगळे मलाच म्हणता. तो बापू बोडे बी तसाच, म्हणून तर हे महागल्ले आवा महागून येऊन कारभार करायला आणि मला भाकरीला तर जायला लावायला आता.
माय, तू सकाळी आंघोळ झाले की भाकर खाऊन मठात जाऊन बस देवदेवी करत, रात्रीच घरला यायचं, तोंडच बघू नको.
ते त्याला जमना म्हणाले, तू बाहेर जाऊन काड्या करायच म्हणाले. आणि ऐक की, मी आंघोळी लागल्या ना शॅम्पू आणि साबण लपून ठेवायत का माया खायची वस्तू असल्या म्हणे.
मग तू हे सगळं दादाला सांगाव की.
अगं ते भाड्या बी तसलाच हाय, म्हणून तर हे आवा खतीसपणा करायल्यात की. मला तर कवा कवा वाटालं हे मग अडीच तीन एकर वावर इकाव आणि त्या पाकिस्तानला निघून जावं.
माय, तिथं काला मराया जात तुशी ये.
काय सांगू ग नने, यायचा मला लई कटाळा आला, यायचं तोंड बघू वाटणार लय बघ. मला तर हे आऊ भाकरीला तरसायला लावाले बघ. आमचे तशीच करायले हुट्टाळी, साखरपतीचं डबल लपून ठेवायली. अहो हे सगळे माझ्या मरणाची वाट बघाले तर म्हातारी कवा मरते की नाही, वावर कवा खाऊ की वाटाले यायला. या भाड्याला म्हातारीचा वावर खाऊ वाटाले, पण म्हातारीचं काय करू वाटणार चाले. अहो मग या वावराच्या तोंडाकडे बघून तर मला ठेवले नाही तर हे काय मला भाकर देत होती. एकाशी काय झालं, रात्री उशिरा झोपलो तर सकाळी दहा वाजेपर्यंत डोळा उघडला नाही. तर हे माझ्या बाजूपाशी येऊन आंडोला करायत, म्हातारी मेली म्हातारी मेली म्हणून. मी हळून उठून बघायला तर एवढं तोंड केली तर यायला म्हातारी कवा मरती की वाटाले. मी काय आताच मरणारी हो काय? या सगळ्याला गाडीत घातल्याशिवाय कशी मरल? बघा ते, इकडेच कान नाही तर.